लाडक्या बाप्पांना भक्त उद्या मनोभावे निरोप देणार. मुंबई, Pune, Nagpur, Nashik सह सर्वत्र विसर्जन मिरवणुकीची तयारी पूर्ण. पोलिसांचा मोठा बंदोबस्त असणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सहकुटुंब लालबागच्या राजाचं घेतलं दर्शन. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येणार, शिंदेंना विश्वास. तर उपमुख्यमंत्री अजित पवारही लालबाग राजाच्या चरणी लीन. Nagpur सिकंदराबाद आणि Pune Kolhapur हुबळी नव्या वंदे भारत ट्रेनचा शुभारंभ. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दाखवला हिरवा झेंडा. शिंदेंच्या शिवसेनेकडून नाराज नेत्यांचं राजकीय पुनर्वसन. सिडकोच्या अध्यक्षपदी शिरसाटांची नियुक्ती, तर आनंदराव अडसूळांना राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचं अध्यक्षपद. महायुतीचं जागा वाटप लोकसभेतील स्ट्राईक रेटच्या निकषावर होईल, मुख्यमंत्री शिंदेंची माहिती. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून ऐंशी ते नव्वद जागांवर दावा. जिंकण्यासाठी लढायचा हाच फॉर्म्युला, बावनकुळेंनी केलं स्पष्ट. गद्दारी आणि बेईमानीमध्येच शिंदेंचा स्ट्राईक रेट जास्त. जागा वाटपाच्या मुख्यमंत्री शिंदेंच्या विधानावरून संजय राऊतांचा हल्लाबोल. स्वतः उद्धव ठाकरे गद्दार, शिरसाटांचं प्रत्युत्तर. राहुल गांधींची जीप छटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. गुन्हा दाखल करण्याची काँग्रेसची मागणी. नव्या मतदार यादीत मुस्लिमांची नोंदणी करू नका. करवीरच्या शिंगणापूर ग्रामपंचायतीमध्ये वादग्रस्त ठराव. मुस्लिम समाजाकडून तीव्र निषेध. पुढारीच्या बातमीनंतर ग्रामपंचायतीचा माफीनामा. पुण्यात चिकनगुनियाच्या नव्या विषाणूचा कहर. रुग्णाला अर्धांगवायू, मज्जातंतूचं नुकसान होण्याची शक्यता. मागण्या दोन महिन्यात आढळेल मागच्या दोन महिन्यात आढळलेले तब्बल एक हजार रुग्ण.